प्रत्येक स्त्रीचं, मुलीचं हे स्वप्न असतं की आपले केस हे खूप सुंदर, लांब, घनदाट, स्मूथ आणि सिल्की असावे, हो की नाही? माझंही असंच स्वप्न होतं. लहानपणापासून माझ्या आईने आम्हा तिघी बहिणींच्या केसांची भरपूर काळजी घेतलेली आहे. पण जसे जसे आपण मोठे होतो तसे तसे आपले केस जे आहेत आपण इतकी काही त्यांची काळजी घेत नाहीत आणि आपल्याकडे तेवढा वेळसुद्धा नसतो, हो की नाही? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक असा उपाय ज्याच्यासाठी वेळसुद्धा खूप कमी लागतो. अगदी तीन ते चार मिनटामध्ये तुमचं जे काही इन्ग्रेडियंट्स आहे ते तयार होतं आणि साहित्यसुद्धा त्याला फक्त आणि फक्त एकच लागतं. तर अगदी साधा सोपा हा घरगुती उपाय आहे. गेल्या एक महिन्यापासून मी हा उपाय करत आहे, त्याने खूप सारा फायदा माझ्या केसांना झालेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता. तर चला आता तो उपाय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर ते एकच साहित्य म्हणजेच आहे कांदा, आणि पूर्ण कांदा नसून कांद्याची साल. तर तुम्हाला हे ऐकून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल की कांद्याची साल कोण वापरतं बुवा, आपण तर ते कचऱ्याच्या डब्यामध्ये फेकून देतो. तर यापुढे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर कांद्याची सालीला तुम्ही कधीही कचऱ्याच्या डब्यात फेकणार नाही आहात, कारण की कांद्याच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत, पोषण तत्व जी आहेत ती असतात. तर पुढे आपण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर चला याचा वापर कसा करायचा आपण बघूया. तर आपल्या केसांच्या लेंथप्रमाणे तुम्हाला कांदे घ्यायचे आहेत. तर इकडे मी तीन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, त्याच्या साली मी काढून घेतल्या, त्या आधी स्वच्छ धुवून घेतल्या, कारण की त्याच्यावरती धूळ वगैरे असू शकते त्यामुळे. आणि अगदी अर्धा कप मी पाणी जे आहे ते उकळून घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी ह्या कांद्याच्या साली टाकलेल्या आहेत. आणि आता हे मिश्रण जे आहे आपल्याला पाच मिनटं मीडियम फ्लेमवर छान असं उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर तुम्ही बघू शकाल याचा रंग जो आहे तो अगदी काळा, आपण जो का चहा करतो ना काळा, तसाच झालेला आहे पूर्ण याचा रंग. तर थोड्या वेळाने आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती बंद करायची आहे आणि हे पूर्ण मिश्रण जे आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता याचा रंग जो आहे तो पूर्ण अगदी काळ्या चहासारखाच झालेला आहे. आणि त्यानंतर ही जी कांद्याची टरफलं जी उरतात तर याचं काय करायचं, तर हे आपण झाडांनासुद्धा टाकू शकतो. याचं खूप चांगल्या प्रमाणामध्ये कंपोस्ट खत जे आहे ते तयार होतं. तर तुम्ही हे तुमच्या झाडांनासुद्धा नक्की टाकू शकता. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला हप्त्यातून एकदा करायचा आहे. तुम्ही पंधरा दिवसातून एक दोनदा करू शकता, महिन्यातून तीनदा करू शकता, तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. तर आता हे जे मिश्रण आहे ते मी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पूर्ण भांगांमध्ये लावून घेत आहे.
आणि आपले जे काही केसांचे स्केल्स असतात त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण हे केसांच्या मुळापर्यंत जाईल अशा पद्धतीने लावायचं आहे, अगदी वरचेवर लावायचं नाही आहे. तुमच्याकडे जर स्प्रे असेल तर स्प्रेने सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने हे लावता येतं. माझ्याकडे आता स्प्रे नाही आहे, त्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने हे लावून घेत आहे किंवा घरामध्ये कोणाची तरी मदत घेऊनसुद्धा तुम्ही हे लावू शकता. तर हे जे मिश्रण आहे हे आपल्याला दीड ते दोन तास ठेवायचं आहे. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा कोणाला म्हणजे कांद्याची ॲलर्जीसुद्धा असू शकते तर तुम्ही हे अर्धा तास ठेवलं तरी पुरेसं आहे. तर हे मिश्रण मी पूर्ण माझ्या भांगांमध्ये व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि उरलेलं पूर्ण केसांनासुद्धा मी नंतर लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे दीड तास माझ्या केसांवरती ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मी हेअर वॉश जे आहे ते केलेलं आहे. तर लक्षात ठेवा, हेअर वॉश करताना दोन ते तीन वेळा शॅम्पू नाही करायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला एकदा शॅम्पू करायचा आहे आणि त्यानंतर आपले हेअर वॉश आपल्याला करून घ्यायचं आहे. तर कांद्यांच्या सालीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आयर्न, झिंक आणि फॉस्फरस असतं, जे की आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप चांगलं काम करतं आणि केसांना खूप चांगल्या प्रकारे पोषण मिळवून देतं. आणि खरंच याचा खूप चांगला उपयोग आपल्या केसांच्या वाढीसाठी होतो. केस गळती होणं, कोंडा होणं, केसांवरती वारंवार खाज येणं, त्याचबरोबर केस पांढरे होणं, तर अशा ज्या काही तक्रारी असतात आपल्या केसांच्या बाबतीत तर ह्या तक्रारी हळूहळू नाहीशा होतात. आणि मी हे गेले एक महिन्यापासून वापरत आहे तर याचा खूप चांगला रिझल्ट्स मला भेटलेला आहे. त्यामुळे विचार केला की तुमच्यासोबतसुद्धा ही गोष्ट मी शेअर करावी. तर बघू शकता इकडे माझं हेअर वॉश करून झालेलं आहे. तर मी तुम्हाला आता माझे हेअर जे आहे ते व्यवस्थित ते पूर्ण दाखवते आणि मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा की तुम्हाला हा उपाय कसा वाटला आणि माझे हेअरसुद्धा तुम्हाला कसे वाटले ते. तर मैत्रिणींनो, I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.